लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कमरेला दगड बांधलेल्या अवस्थेत महिलेचा मृतदेह सापडल्याने एकच खळबळ. पैठण नाथसागर धरणाच्या पंप हाऊस परिसरातील धक्कादायक घटना. बातमी आहे पैठण येथून. पैठणमधील नाथसागर जलाशयाच्या परिसरातील छत्रपती संभाजीनगर पाणीपुरवठा पंप हाऊस नजीक बेडशीटमध्ये गुंडाळून कमरेला दगड बांधलेल्या अवस्थेत एका 35 वर्षीय महिलेचा मृतदेह शनिवारी सकाळी आढळून आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर महिलेचा खून करून त्यांच्या कमरेला दगड बांधून धरणात फेकल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच पिंपळवाडी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांनी पोलीस पथकासमवेत घटनास्थळी दाखल होत महिलेचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. मात्र घटनास्थळी काहीच ओळख पुरावा सापडून आला नाहीये. त्यामुळे मयत महिलेचे नाव, गाव काय आहे हे पटवण्यासाठी परिसरात तपास करत आहेत. या घटनेसंदर्भात अधिक माहिती अशी की पैठण येथील नाथसागर धरणाच्या परिसरातील छत्रपती संभाजीनगर आणि पैठण येथे पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसजवळ एका अज्ञात महिलेला बेडशीटमध्ये गुंडाळून कमरेला दगड बांधलेल्या अवस्थेत मृतदेह पाण्यामध्ये आढळून आला. याची माहिती MIDC सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांना देण्यात आली. त्यांनी तातडीने पोलीस पथकासह घटनास्थळी पाहणी करून सदरील महिलेचा मृतदेह पाण्याबाहेर काढून पंचनामा केला. सदर महिलेला बेडशीटमध्ये गुंडाळून कमरेला दगड बांधलेला असल्याचे निदर्शनास आले. यामुळे या महिलेचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने धरणाच्या पाण्यात फेकून दिल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. या महिलेची ओळख पटवण्यासाठी शेवगाव जिल्हा अहिल्यानगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे, पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख, गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राठोड यांच्यासह परिसरातील नागरिकांकडून ओळख पटवण्यासाठी तपास सुरू केला असून घटनेची माहिती मिळताच प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे घटनास्थळी पाहणी करून तपास संदर्भात सूचना दिल्या आहेत. दरम्यान या घटनेचा तपास तसेच मयत महिलेची ओळख पटवण्याचे मोठे आव्हान MIDC पोलिसांसमोर निर्माण झाले आहे. पोलिसांकडून त्या दिशेने तपास सुरू आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी सुनील अडसूल, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.